कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कोल्हापूर अर्थात गोकुळच्या वाशी शाखा, नवी मुंबई इथं अत्याधुनिक तंत्रज्ञानानं उभारण्यात आलेल्या 15 मेट्रिक टन क्षमतेच्या नवीन दही उत्पादन प्रकल्पाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आणि माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आलं. यावेळी गोकुळचे चेअरमन नावेद मुश्रीफ आणि सर्व संचालक मंडळ, मुंबईचे दूध वितरक प्रतिनिधी, गोकुळचे अधिकारी, कर्मचारी यांच्या उपस्थितीत गोकुळ डेअरी वाशी, नवी मुंबई इथं हा कार्यक्रम संपन्न झाला. या उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं, गोकुळनं गुणवत्तेच्या जोरावर साधलेली अभूतपूर्व प्रगती ही कोल्हापूर जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकरी, पशुपालक, वितरक आणि संघातील कर्मचाऱ्यांच्या निष्ठा आणि कष्टांचं फलित आहे. शेतकऱ्यांनी दूध उत्पादन वाढवलं आणि गोकुळनं त्याला योग्य बाजारपेठ उपलब्ध करून दिली. त्यामुळं गोकुळ आज राज्यातील अग्रगण्य आणि विश्वासार्ह दुग्ध ब्रँड ठरलाय. मुंबईतील गोकुळची विक्री व्यवस्था स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकर आणि आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनातून 1988 साली सुरू झाली. त्यानंतर पुणे बाजारपेठही गोकुळनं आपल्या गुणवत्तेच्या बळावर भक्कम केली. आज या दोन्ही महानगरांमध्ये गोकुळच्या दूध आणि दुग्धजन्य पदार्थांना मोठी मागणी असून ती पूर्ण करण्यासाठी संकलन आणि दूध संकलन वाढवण्याची गरज आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. मुश्रीफ यांनी सांगितलं, बाजारपेठ विस्तार, गुणवत्ता सुधारणा आणि दूध संकलन वाढ ही काळाची गरज आहे. संघाकडून राबवल्या जाणाऱ्या अनुदान योजना, सेवा सुविधांचा लाभ शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होतोय. कर्नाटक सरकार दूध उत्पादकांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देतं. त्यामुळं त्या राज्यात दूध उत्पादनात लक्षणीय वाढ झाली आहे. अशाच प्रकारे महाराष्ट्र सरकारनंही दूध उत्पादकांना अनुदान दिल्यास दुग्ध व्यवसाय आणखी मजबूत होईल आणि महाराष्ट्र राज्य देशात आघाडीवर येईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नवीन दही प्रकल्पामुळे गोकुळची मुंबई बाजारपेठेतील क्षमता मोठ्या प्रमाणात वाढणार असल्याचा उल्लेख करत मंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं, गोकुळ हा परंपरा, गुणवत्ता आणि विश्वासाचा प्रतीक आहे. त्याला राज्याचा अधिकृत ब्रँड घोषित केल्यास तो राज्यभर अधिक उजळून निघेल. गोकुळची दीर्घ परंपरा, दूध उत्पादक शेतकऱ्यांचा सहभाग, आधुनिक उत्पादन सुविधा आणि व्यापक ग्राहक वर्ग यांच्या आधारे गोकुळला राज्याचा दुधाचा अधिकृत ब्रँड दर्जा मिळण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे, असं मनोगत त्यांनी व्यक्त केलं.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.